घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करतेस?
जितेंद्र.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
डार्लिंग. एक मिनिट. मुन्नी काय काय करते? मुन्नीचे
त्याला जस्टिफिकेशन द्यावे लागतात मोकाची. त्याला आता IG लेवलची ही आहे. माझ्या मते मला माहीत व्हावं असं वाटतं की DG आणि राज्य सरकारची, त्याला राज्य सरकारचं जे DG आहे, DGंची परवानगी घ्यावी लागत असेल, ती प्रक्रिया चालू असेल.
मुन्नी
नाही, ईडीची कारवाई थांबली आहे का सर सध्या?
हां, ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही.
ईडीची कारवाई थांबली असं ऐकवत येत आहे नोटीस नंतर. बरं.
ईडीची कारवाई जोरात सुरू होईल.
ती थांबवण्यासाठी काही प्रेशर टॅक्टिक्स झाले
नाही नाही, मला नाही वाटत थांबवण्यासाठी, परंतु स्लो डाऊन म्हणजे गेलेच असतील ना, कोणीतरी गेला असेल, हे थांबवा, हे अमकं करा, हे एवढं नाही आहे, परंतु ते तेवढं आहे.
किंवा स्लो डाऊन करायला?
मोठी
मुन्नी मुन्नी मुन्नी
15
मुन्नी कोण? मोठी मुन्नी कोण?
मुन्नी विषय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या. मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करतेस?
जितेंद्र.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
डार्लिंग. एक मिनिट. मुन्नी काय काय करते?
हे डार्लिंग म्हणजे चाका आहे का मोठे?
मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगाल?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
अण्णा, तुम्ही शरद पवारांची भेट घेतली त्यावेळेस.
जितेंद्र आव्हाड म्हणतात आम्ही.